नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती परीक्षा फक्त 6 तास अभ्यास करून या ठिकाणी एकाच प्रयत्नामध्ये तुम्हाला पास कसं व्हायचं आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी तासन तास अभ्यास करतात, 10 तास, कोणी 20 तास, कोणी 30 तास. मात्र मित्रांनो, प्रॉपर जर तुम्ही 6 तास अभ्यास केला, तुमच्यापैकी बऱ्याच गृहिणी आहेत, बरेच जण जॉब करत आहेत आज रोजी, कोणी शाळेत जॉब करत आहे, कोणी अवांतर ठिकाणी, कोणी शेती करत आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही परफेक्ट 6 तास दिले आणि एखाद्या दिवशी ज्या दिवशी वेळ असेल त्या दिवशी 1-2 तास शिल्लक दिले तर तुम्ही तेवढ्यावर सुद्धा तुम्हाला पास होता येते. कारण की TET ही एक क्वालिफाईंग एक्झाम आहे. या एक्झाममध्ये तुम्हाला टॉप करायचं नाही आहे, या एक्झाममध्ये आपल्याला टॉप करायचं आहे की नाही, फक्त पास व्हायचं आहे. आणि विशेष म्हणजे ते सुद्धा एकाच प्रयत्नात. तर मी या ठिकाणी तुम्हाला एक थोडंफार अभ्यासाचं नियोजन सांगणार आहे. हे नियोजन अभ्यासाचं तुम्ही जर तंतोतंत लागू केलं तर तुम्हाला या ठिकाणी एकाच प्रयत्नामध्ये तुम्ही TET pass होणार आहे. वारंवार तुम्हाला प्रयत्न द्यायची गरज पडणार नाही. तुमच्यापैकी बरेच जण कदाचित या ठिकाणी नवीन असतील, ज्यांना अनुभव नसेल, मात्र काही जण गेले 2-3 वर्ष झाले TET देत आहेत, मात्र अजूनसुद्धा यश मिळालं नसेल, अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी आता आपण तुमचे जे अभ्यासाचे दिवस आहेत, तुम्ही आतापर्यंत कसा अभ्यास केला तो तुमचा प्रश्न आहे, परंतु तुमचं अभ्यासाचं नियोजन मी थोडक्यात सांगतो, तुम्ही फक्त त्यात थोडाफार बदल करू शकता. तर या ठिकाणी 6 तास अभ्यास करण्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगतो, तुमच्या अभ्यासाचं आणि तुमच्या विषयाचं तुम्हाला डिव्हिजन करायचं आहे. जसं की आपण शाळेमध्ये या ठिकाणी शिकलेलं आहे आपल्या D.Ed B.Ed की या ठिकाणी कोणत्याही गोष्टीसाठी आपल्या जर अभ्यासाचं आपण योग्य नियोजन केलं तर आपल्याला या ठिकाणी परफेक्शन मिळण्यासाठी आपलं पूर्ण काय आवश्यक आहे, अभ्यासाचं नियोजन आहे. तर माझ्या हिशोबानं या ठिकाणी कमीत कमी तुम्ही दिवसाला जर 6 तास अभ्यास करत असाल किंवा कोणी या ठिकाणी 9 तास अभ्यास करत असेल, कोणी 12 तास अभ्यास करत असेल, तर तुमच्या अभ्यासाच्या टायमाचं 3 वेळेमध्ये डिव्हिजन करा. काय करा, 3 वेळामध्ये विभाजन करा. नंबर 1, उदाहरणार्थ तुम्ही त्याला स्लॉट 1 म्हणू शकता, कोणी स्लॉट 2 म्हणू शकते, कोणी स्लॉट 3. तर साधारणतः या ठिकाणी जो 6 तास अभ्यास करतो त्याला एक स्लॉट हा 2 तासाचा असेल, जो 6 तास अभ्यास करतो त्याला एक स्लॉट किती तासाचा असणार आहे, त्याला एक स्लॉट हा 2 तासाचा असणार आहे. किंवा जो या ठिकाणी 3 तास अभ्यास करतो त्याचा स्लॉट, जो या ठिकाणी 9 तास अभ्यास करतो त्याचा एक स्लॉट 3 तासाचा असेल, किंवा जो 12 तास अभ्यास करतो तर मग त्याला या ठिकाणी 3-3 तासाचे 4 स्लॉट किंवा 4 तासाचे 3 स्लॉट तो पाडू शकतो. पण तुर्तास आपण अभ्यासाचं नियोजन परफेक्ट पाहणार आहे. किती दिवसाचं, किती याचं तर 6 तासाचं. बघा या ठिकाणी स्लॉट 1, स्लॉट 2, स्लॉट 3 झाले. पहिल्या स्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी मराठी, आता बघा या ठिकाणी कोणाची स्लॉट 1ची वेळ, कोणी सकाळी 4 ते 6 अभ्यास करू शकेल, कोणी 6 ते 8 करेल, कारण की 9ला जॉब असेल तर त्या 2 तासात तो करेल सकाळी उठून, कोणी 5 ते 7 करेल.
किंवा कोणी 10 ते 12 करेल सकाळी. तर या ठिकाणी प्रत्येकाचे आपापले स्लॉट या ठिकाणी बरोबर असतील किंवा कोणाची जर सकाळची शाळा असेल तर त्यांचा स्लॉट कदाचित संध्याकाळी 4 ते 6 पण असू शकतो, कोणाचा सकाळी 4 ते 6 असू शकतो किंवा कोणाचा संध्याकाळी 6 ते 8 पहिला स्लॉट असू शकतो. It's depend upon your time and your work. नंतर या ठिकाणी सेकंड स्लॉट जर सकाळी इथं तुमचा असं समजू की सकाळी 6 ते 8 केला, नंतर इथं परत 10 ते 12 तुम्ही या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. नंतर तिसरा स्लॉट जो रात्री 8 ते 10 जनरली कोणी या ठिकाणी करतो, फक्त 6 तास. या ठिकाणी जर 10पर्यंत 4 तास, संध्याकाळचे 2 तास किंवा संध्याकाळी 4 तास, सकाळी 2 तास, तुम्ही कसंही या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला करायचं काय आहे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले तर आपल्याला सगळ्यांनी नोट्स तयार ठेवायचे आहेत, सॉरी सगळ्यांनी पुस्तकं या ठिकाणी करायचे आहेत. यूट्यूबच्या व्हिडिओवर अभ्यास होत नाही हे तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो, ही हकीकत आहे. यश मिळवायचं असेल तर परफेक्ट नियोजनाच्या सोबत शस्त्र पण तुमच्याकडे चांगले असणं आवश्यक आहे. जर तुमचं शस्त्र आहे ते बोथट आहे, जर शस्त्र बोथट असल्यावर तुम्हाला माहिती आहे ती वस्तू एखादं झाड लवकर तोडल्या जाते का नाही. त्यामुळे शस्त्र हे चांगलं असलं पाहिजे, मार्गदर्शनसुद्धा योग्य असलं पाहिजे. योग्य पुस्तकाशिवाय, चांगल्या पुस्तकाशिवाय मनुष्य घडत नाही, हेच प्रत्येकजण तुम्ही शिक्षक आहे आणि हे तुम्हाला सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी पुस्तकं घ्या, बाकी तिकडे जेवण करा, नका करू, उपाशी राहा, पण पुस्तकं घ्या. पुस्तकाची ही आपली संपत्ती आहे आणि पुस्तकं जी आपल्याला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवणार आहे. तर या ठिकाणी स्लॉट 1 तुम्हाला या ठिकाणी आता मराठी आणि इंग्रजी मी सांगेल. स्लॉट 1 मध्ये मराठी इंग्रजीचा अभ्यास करा. स्लॉट 2 मध्ये या ठिकाणी तुम्ही बुद्धिमत्ता आणि मानसशास्त्राचा अभ्यास करा, सॉरी तुम्हाला गणित आहे, या ठिकाणी मानसशास्त्राचा अभ्यास करा आणि नंतर या ठिकाणी मानसशास्त्र, विज्ञान या विषयाचा तुम्ही आलटून पालटून अभ्यास करू शकता. आणि तिसऱ्या स्लॉटमध्ये परिसर अभ्यास, तिसऱ्या स्लॉटमध्ये तुम्ही परिसर अभ्यास किंवा ज्याचं सामाजिक शास्त्र आहे, काय आहे, सामाजिक शास्त्र आहे, तो या तिसऱ्या स्लॉटमध्ये परिसर अभ्यास जर पेपर 1 असेल तर परिसर अभ्यासचा अभ्यास करेल, पेपर 2 जर असेल तर तुम्ही सामाजिक शास्त्राचा अभ्यास करणार. या ठिकाणी ज्याचं पेपर 2 असेल तो इथं गणिताचा अभ्यास करणार. जनरली या ठिकाणी तुमचे विषय हे वेगवेगळे असू शकतात. बघा या ठिकाणी पहिला वीक, पहिला आठवडा, तिसरा आठवडा, पाचवा आठवडा, सातवा आठवडा आणि नववा आठवडा. एक आठवडा तुम्ही या ठिकाणी मराठीचा अभ्यास करा, दुसरा आठवडा तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करा. म्हणजे या ठिकाणी काय होईल की 3 आठवड्यामध्ये म्हणजे एका दिवशी तुमच्या 3 अभ्यासा विषयावर तुमचे काय रिव्हिजन होईल. पुढच्या आठवड्यावर पुढच्या 3 विषय, परत पहिले 3 विषय, परत दुसरे 3 विषय. अशानं काय होईल की तुमचं परफेक्ट अभ्यासाचं काय होईल, नियोजन लागून जाईल. परफेक्ट अभ्यासाचं नियोजन या ठिकाणी लागून जाणार आहे. नाहीतर मग काही जण काय करतात, काही जण या महिन्यामध्ये या 15 दिवसात मराठी वाचतात, पुढच्या 15 दिवसात इंग्रजी, परत पुढच्या दिवसात सामाजिक शास्त्र, परत पुढच्या 15 दिवसात मानसशास्त्र. यानं काय होतंय की जो सगळ्यात पहिले विषय वाचलेला आहे तो टोटल आपण काय होतो विसरून जाते. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या दिमागमध्ये 2 प्रकारच्या मेमरी असतात, एक शॉर्ट मेमरी की जे कमी कालावधीसाठी ग्राफ्स करते आणि एक लॉंग मेमरी की जे जास्त काळासाठी. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं 10वी 12वीच्या किंवा 8वीच्या गोष्टी आपल्याला आठवायच्या नाहीत, त्या लॉंग मेमरी असतात. या ठिकाणी आपल्या ज्या शॉर्ट मेमरी आहेत त्या शॉर्ट मेमरी एवढ्या आहेत की 8 दिवसाच्या अगोदर वाचलं तर 8-10 दिवसांनी आपण त्याला काय होऊन जातो, विसरून जातो. म्हणून या ठिकाणी एका वेळेस आपले 3 विषय असतील. उदाहरणार्थ इथं मराठी असेल, इथं तुम्ही गणिताचा विषय घेणार आणि इथं तुम्ही परिसर अभ्यास घेणार. काय घेणार, परिसर अभ्यास. नेक्स्ट वीक या ठिकाणी तुमचा दुसरा वीक, चौथा वीक, सहावा वीक, आठवा वीक, दहावा वीक. या नेक्स्ट वीकमध्ये इथं तुम्ही पहिले गणित घेतलं, नंतर इथं तुम्ही मानसशास्त्र घेणार. म्हणजे या ठिकाणी पहिल्या वीकमध्ये जसं या ठिकाणी पहिला वीक पहिला स्लॉट मराठी विषय, पहिला वीक पहिला स्लॉट गणित विषय, पहिला वीक पहिला स्लॉट सॉरी पहिला वीक दुसरा स्लॉट गणित, पहिला वीक तिसरा स्लॉट परिसर अभ्यास. नंतर या ठिकाणी जो स्लॉट सेकंड आहे, दुसरा वीक पहिला स्लॉट इंग्रजी, दुसरा वीक सेकंड स्लॉट मानसशास्त्र, तिसरा स्लॉट पहिला वीक सॉरी तिसरा वीक या ठिकाणी तिसरा स्लॉट पहिला वीक तिसरा स्लॉट. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की एक वीक याचा अभ्यास, दुसरा वीक याचा अभ्यास, पहिला वीक याचा अभ्यास, दुसरा वीक याचा अभ्यास, पहिला वीक याचा अभ्यास, दुसरा वीक या ठिकाणी सामाजिक शास्त्र असा अभ्यास या ठिकाणी जर तुम्ही केलं तर तुमचा अभ्यास जो आहे तो एका वीकमध्ये 3 विषय, पुढच्या वीकमध्ये 3 विषय. परत आपण तिसऱ्या वीकमध्ये जे पहिले विषय होते त्याच्याशी संबंधितच पुढचे चॅप्टर आपण वाचणार असल्यामुळे आपण या ठिकाणी कोणतेही विषय खूप जुना झाला, खूप उशीर झालाय असं या ठिकाणी होणार नाही आणि आपल्याला याचा भरपूर फायदा होणार, कारण की आपलं डोकं जे आहे ते रिवाईजनुसार या ठिकाणी काय करणार आहे, वर्क करणार आहे. तर आशा करतो या ठिकाणी ही जी माहिती आहे तुम्हाला नक्कीच कळली असेल. आता या ठिकाणी तुम्हाला करायचं काय, आता तुम्ही पहिला वीक मी सांगितलंय तुम्हाला साधारणतः 30 चॅप्टर गणित, 30 बुद्धिमत्ता आहेत. 60 दिवसामध्ये तुमच्या या ठिकाणी परफेक्ट अभ्यास नियोजन होते. काय किती 60 दिवसामध्ये, कारण की मराठीचे 30 चॅप्टर वाचायला तुम्हाला 30 दिवस, इंग्रजीचे 30 चॅप्टर वाचायला 30 दिवस, एक चॅप्टर एक दिवस वाचायचं बरोबर 30 चॅप्टर वाचण्यासाठी तुम्हाला किती वीक पाहिजेत, 5. बघा पहिल्या वीकमध्ये 6 चॅप्टर, दुसऱ्या वीकमध्ये 6, तिसऱ्या 6, चौथ्या 6, 6 पंचे 30, इथं सुद्धा 30, म्हणजे 60 दिवसामध्ये तुमची काय झाली, एक रिव्हिजन या ठिकाणी झाली परफेक्ट. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न तुम्हाला किती गुण येतात ते चेक करण्यासाठी तुमच्या पाचव्या वीकपासून किती, पाचव्या वीकपासून तुम्ही सोडायला सुरुवात करा टेस्ट सिरीज. पहिल्या वीकमध्ये टेस्ट सिरीज कोणीही सोडू नका. तुमची परीक्षा काही अजून सुरू झाली नाही. ज्या दिवशी तुमच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस असेल त्या दिवसपासून तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला सुरुवात करा. नाहीतर काही बहादर आजच टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू नका. टेस्ट सिरीज डबल अकॅडमीचं जे आपलं ॲप्लिकेशन आहे त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही टेस्ट सिरीजवर फोकस करा. या ठिकाणी ज्यांनी पुस्तकं आणले नसतील त्यांनी पुस्तकं आणा. तसंच या ठिकाणी आपण तुम्हाला TET भरतीची ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी आपली उद्यापासून सुरू होत आहे. कधीपासून? उद्यापासून आपली ऑनलाईन बॅच सुरू होत आहे. ही बॅच बेसिक टू ॲडव्हान्स असणार आहे. आणि या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की या बॅचमध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही वेगळ्या बॅचेस जॉईन करायची गरज नाही. पेपर 1 पेपर 2 दोन्ही एका बॅचमध्ये होणार. बॅचचं असं वैशिष्ट्य आहे की ह्या बॅचेस तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आहेत. सर्व लेक्चर लाईव्ह, एक एक लेक्चर लाईव्ह असेल. सर्व पिक्चर तुम्हाला लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा अवेलेबल असतील. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ते लेक्चर पाहू शकता. अजून महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला जे 6 विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, नंतर मानसशास्त्र, नंतर 4 परिसर अभ्यास, नंतर 6 सामाजिक शास्त्र, सर्व 6चे 6 विषयासाठी तुम्हाला नोट्स ह्या ॲप्लिकेशनमध्ये अवेलेबल आहेत. प्रत्येक विषयासाठी MCQ taste series ह्या ॲप्लिकेशनमध्ये अवेलेबल आहेत. प्रत्येक विषयासाठी MCQ taste series तुम्हाला काय आहेत, अवेलेबल करून दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी मानसशास्त्रासाठी तुम्हाला नोट्स पण आहेत, प्लस या नोट्सच्या सोबत तुम्हाला 1500 MCQ सुद्धा आहेत. MCQचा अर्थ आहे मल्टिपल चॉईस क्वेश्चन काय आहेत, आणि हे सर्व तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट बॅचमध्ये. उदाहरणार्थ पेपर 2ला तुमचं विज्ञान असेल तर पेपर 2साठी तुम्हाला विज्ञानाच्या नोट्स प्लस त्याच्यासोबत 2000 MCQ, किती 2000 MCQ तुम्हाला बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी अवेलेबल केलेले आहेत. ज्यांना या ठिकाणी बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी तुमच्यासमोर नंबर दिलेला आहे 8010457760 या नंबरवर कॉल करायचा आहे. हे लेक्चर तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. ज्यावेळेस नेटवर्क नसेल त्यावेळेससुद्धा तुम्ही हे लेक्चर काय करू शकता, पाहू शकता. अजून या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट की लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, आयफोन असेल, कुठेही तुम्ही पाहू शकता. विशेषतः ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायचं टेस्ट सिरीजसुद्धा पेपर 1 पेपर 2च्या दोन्ही टेस्ट सिरीज आपण अवेलेबल केलेल्या आहेत, तुम्ही त्या जॉईन करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना नोट्स घरपोच पाहिजेत त्या ठिकाणी नोट्स घरपोच मागू शकता. तसंच परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र यांच्यासाठी 6000 MCQ आपण प्रत्येक टॉपिकचे या ठिकाणी तयार केलेले आहेत, ते घरपोच मागू शकतात. तसंच या ठिकाणी 2010 ते 2021 पर्यंतचे परीक्षामधले जेवढे परीक्षेमध्ये प्रश्न आले होते तुमचे सामान्य ज्ञानचे, ते सर्व सामान्य ज्ञानचे प्रश्न आपण यामध्ये वन लाईनरच्या स्वरूपात टाकलेले आहेत. तसंच मानसशास्त्राच्या नोट्समध्ये सुद्धा जेवढे तुमचे प्रश्न आलेले आहेत ते सगळे आपण मानसशास्त्राच्या नोट्समध्ये सुद्धा टाकलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला त्याचा भरपूर उपयोग होईल. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी बॅच जॉईन केली नसेल त्यांनी पटकन करा. लक्षात ठेवा, बार बार संधी येत नाही. तुमचं नसीब खुललं, परीक्षा होत आहे. नाहीतर तुम्हाला माहिती आहे 17पासून डायरेक्ट 22ला झाली, 22पासून डायरेक्ट 24ला आली. आता भविष्यात सरकारी जागा राहतील का नाही सांगता येत नाही, त्यामुळे पटापट तयारी करून घ्या. आणि डायरेक्ट टेटसाठी सुद्धा आपल्या बॅचेस सुरू असतात, तुम्हाला कुठली टेन्शन घ्यायची गरज नाही. व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असतील तर व्हॉट्सअप करा, कमेंट करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा, जेणेकरून तिथं तुम्हाला पर्सनली रिप्लाय देता येतात, कारण की यूट्यूबला खूप कमेंट येतात, प्रत्येक कमेंटला उत्तर देणं पॉसिबल नसतं. Thank you.